मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी वरदला डान्ससाठी छान असं तयार केलं होतं. तर असं क्राऊन घातलं होतं, कपडे घातले होते आणि असा मेकअप केला होता. तर जायच्या आधी मी त्याच्याकडून इथं थोडीशी डान्सची प्रॅक्टिस करून घेतली. तर एका मोबाईलवरती मी गाणं लावलेलं होतं, पण कॉपीराईट येईल त्यामुळे इथं काय गाण्याचा आवाज मी टाकलेला नाही आहे, तो काढून टाकलेला आहे. तर वरद न चुकता सगळ्या स्टेप करत होता जेवढ्या त्यांना शिकवल्या होत्या आणि सिम्पल अशा साध्याच स्टेप शिकवलेल्या आहेत, कारण लहान मुलं विसरतात. लहान मुलांना येतील अशा छोट्या छोट्या स्टेप दिलेल्या आहेत आणि गाणं पण छान आहे, जंगल थीमवरती आहे. तर वरद इथं मस्त करून दाखवत होता, फक्त त्याचे एक्सप्रेशन नव्हते चेहऱ्यावरती काही, पण ठीक आहे, डान्स करतोय तेवढंच खूप आहे. तर त्याला मी सांगितलं की एक्सप्रेशन द्यायचे, थोडीशी स्माईल द्यायची, गाणं बोलायचं, कारण त्याचं गाणं पण पाठ झालेलं होतं, तो तोंडाने गाणं पण बोलत होता. तर त्याला मी सांगितलं इथं थोडंसं करून दाखव. आणि मला पण आता त्याला नेऊन घालायचं होतं स्कूलमध्ये, थोडासा टाईमच झाला होता, पण म्हटलं जाऊ 10 मिनटात. तर स्कूल जवळच आहे त्यामुळे 10 मिनटात तर आम्ही पोचणारच होतो. तर मग इथं वरदचा डान्स चालू होता आणि मग मी तो डान्स पण शूट करून घेतला आणि त्याचा इथं डान्स झाला. तर आता मी त्याला स्कूलमध्ये सोडवायला निघाले होते. तर त्याला स्कूलमध्ये सोडवून मी परत घरी येणार होते. तर इथं निघालो आहोत आम्ही स्कूलमध्ये जायला. आणि आज काय आमची सायकल आम्ही सोबत घेतलेली नाही, कारण आज मला तिथं थांबावं लागेल किंवा पाहू आता कसं होतंय, तिथं गेल्यावरच कळेल. तर इथं वरदला घेऊन चालले मी. तर इथं स्कूलमध्ये पोहोचलो. स्कूलमध्ये पोहोचल्याच्यानंतर इथं छान अशी वेलकमची रांगोळी काढली होती छोटीशी. टीचरकडे वरदला दिलं आणि इकडं विचारलं की आतमध्ये जाऊन देतात का, तर हो बोलले. तर मग मी घरीच गेले नाही, मी तशीच लगेच आतमध्ये गेले आणि छान अशी एंट्री बनवलेली होती इथं, खूप भारी. आणि पॅरेंट्स अजून आलेले नव्हते, थोडे थोडेसेच आलेले होते आणि त्यांचे पण फोटो काढायचं काम झालेलं होतं. तर छान अशी इथे एंट्री बनवली होती, त्या एंट्रीमधून आले आणि इथं पाहिलं तर कुणीच नव्हतं, ह्या सगळ्या चेअर मोकळ्याच होत्या. आणि आत्ता वाजलेले होते 5, तर 5:30 वाजता पॅरेंट्सला अलाउड होतं तेव्हा, पण त्यांनी आता जाऊन दिलं. मग म्हटलं चला जाऊन दिलंय तर आपण जाऊन बसूयात. आणि वरदचा डान्स पाहण्यासाठी मला सगळ्यात पुढं बसायचं होतं, म्हणून मग मी स्टेजच्या पुढं ज्या गेस्टच्या चेअर असतात ना, त्याच्या पाठीमागच्या ज्या चेअर लावल्या होत्या ऑरेंज कलरच्या, तर त्यावरती इथं 2 नंबरलाच बसले. आणि इथं सगळ्यांची गडबड चालू होती, सगळ्या टीचर्स लोकांची, आणि सगळं सेटअप वगैरे छान लावलेला होता. तर सगळं त्यांचं चेक करायचं काम चालू होतं. आणि इथं पहा स्क्रीनवरती वरदचा फोटो आलेला आहे, कृष्ण बनवला होता त्याला, त्यावेळेचा ते फोटो स्क्रीनवरती इथं आलेले आहे. आणि स्कूलमधलं जे काही ॲक्टिव्हिटी होतात त्या सगळ्या इथं स्क्रीनवर दाखवत होते. पाठीमागं मोठी स्क्रीन लावलेली होती. त्यानंतर हे जे सिंगर आहेत ते त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली आणि इथं कार्यक्रमाला सुरुवात.
प्रमुख पाहुण्यांचं स्वागत हे स्वागत गीताने केलं. त्यानंतर मग डान्स सुरू झाले आणि पहिलाच डान्स हा गणपती बाप्पांचा होता. तर प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही श्री गणेशाने होते. तसंच आजच्या कार्यक्रमाची सुरुवात इथं पहिलाच हा श्री गणेशांचा डान्स होता आणि खूप छान डान्स बसवलेला होता. छान असं पहिला डान्स झाला. त्यानंतर मग लहान लहान मुलांचे डान्स होणार होते. तर इथं छान असं मस्त त्यांनी केलं होतं. पाठीमागं प्रोजेक्टरवरती गणपतीचे फोटो दाखवत होते आणि छान वाटत होतं पाहायला पण. तर त्यानंतर नर्सरीचे मुलं आले आणि एकदम छोटे छोटे क्यूट क्यूट मुलं होते आणि ते कसेही नाचत होते, पण ते पाहायला ना खरंच खूप छान वाटत होतं, कारण खूप सुंदर दिसत होते. असं वाटत होतं की स्टेजवर फुलपाखरच उडत आहे की काय. त्यानंतर पहा, स्टेजवरती आले प्राणी, तर जंगलातले सगळे प्राणी इथं अवतरले होते. तर पाठीमागं पण मस्त कार्टून लावलेलं होतं आणि स्क्रीनवरती कार्टून दिसत होतं. तर मुलं ना जसं येईल तसं नाचत होते, मस्त नाचत होते छान इकडून तिकडून. त्यानंतर आला वरदचा डान्स आणि हा डान्स पाहण्यासाठी तर मी पुढंच उभी राहिले जाऊन आणि शूट पण केला. आता वरद दिसत नव्हता, कारण वरदच्या पुढं जे मुलगा उभा राहिला तो हाईटला थोडासा जास्त होता त्यामुळं. पण वरद छान डान्स करत होता आणि हा सगळा वरदचा क्लास होता आणि पाठीमागे छान कार्टून लावले होते आणि वरदला ना सगळ्या स्टेप आठवत होत्या, सगळ्या स्टेप करत होता. सुरुवातीला पहिल्यांदा स्टेजवर आले आले तो आम्हाला शोधत होता, तो इकडं पाहत होता कुठे आहेत कुठे आहे, पण त्याला काय आम्ही दिसलंच नाही आणि छान मस्त डान्स करत होता. तर त्यानंतर त्यांचं मिक्स सॉन्ग होतं, तर ते पण दुसरं सॉन्ग लागणार होतं आणि हे जंगल थीमवरती होतं आणि सगळ्यांनी ना ग्रीन कलरचं हे लावलं होतं, पण माझं ब्लॅक होतं. तर माझ्या ते लक्षातच आलं नाही की ब्लॅक लावायचं, तर त्यांनी फक्त ब्लॅक बेल्टला सांगितलं होतं त्यामुळं. तर मग ते चुकून झालं, जाऊ द्या.
तर छान वाटत होतं डान्स पाहायला वरदचा. आणि माझ्या लेकाचा हा पहिला डान्स परफॉर्मन्स होता. त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच तो असा स्टेजवरती जाऊन डान्स करणार होता. तर खूप छान असा डान्स होता आणि आम्हालाही खूप आवडला. आणि आम्हाला वाटलं होतं की तो तिथं करेल की नाही डान्स किंवा काय, कारण नर्सरीचा एक छोटासा मुलगा तर रडायलाच लागलेला होता त्यामुळं. आणि एवढ्या सगळ्या लाईट्स पाहून आणि एवढी सगळी माणसं पाहून डान्स करेल की नाही हाच आम्हाला मोठा प्रश्न पडलेला होता. पण त्याने छान डान्स केला आणि फक्त त्याचे एक्सप्रेशन नव्हते, पण डान्सच्या सगळ्या स्टेप त्याच्या एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्टच होत्या. खूप सुंदर असा डान्स होता. तर तुम्हाला वरदचा डान्स कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वरद ह्या कोपऱ्यामध्ये आहे. तर खूप सुंदर असा डान्स होता आणि ज्याला जसं डान्स येईल ते मुल तसं डान्स करत होतं. आणि ते एक हत्ती पण उभं केलं होतं, हत्तीचं कार्टून, हत्तीवरतीच डान्स होता. गरजे गजराज हमारा असं गाणं होतं. तर वरदचा छान असा डान्स झाला. त्यानंतर मग संभाजी महाराजांचा एक डान्स होता आणि हा डान्स एवढा सुंदर होता ना, ही थीम जी बसवली होती ना ती एवढी छान बसवली होती ना कोरिओग्राफरने की अक्षरशः सगळ्यांच्या अंगावर काटे येत होते, डोळ्यातून पाणी येत होतं. एवढा भारी हा डान्स होता. आता मी इथला ऑडिओ काढून टाकलाय, तो जर असता तर आणखी भारी वाटला असता आणि तुम्हाला अंगावर काटा आला असता, डोळ्यात पाणी आलं असतं. एवढा भारी हा डान्स होता.
हे औरंग्या, तू एक संभाजी मारलास, पण या हिंदवी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे रुजलेले विचार तू कसे मारशील? आणि लक्षात ठेव, जेव्हा जेव्हा या स्वराज्यावर तुझ्यासारखा एक औरंग्या चालून येईल, तेव्हा या सह्याद्रीच्या प्रत्येक कणाकणातून एक संभाजी जन्म घेईल. आबा, मी आलो. मी तुमचा सबूत राखला आबा. तुमचा शंभूबाळ मिटला, पण चुकला नाही. शंभूबाळ, आम्हाला अभिमान आहे तुमचा. आपण आपले कार्य निष्ठेने पूर्ण केले. स्वराज्याच्या रक्षणाखातीर तुम्ही तुमचे रक्त सांडले.
हा डान्स एवढा भारी होता ना, एवढी छान थीम बसवली होती ना त्यांनी की सगळ्यांच्या मोबाईलमध्ये हा डान्स शूट होत होता. आणि पाहू शकता सगळीकडच्या लाईट्स बंद केल्या होत्या आणि फक्त फोकस तिथं होता. खूप म्हणजे खूप छान वाटत होतं, जे ना खरंच सांगता येत नाही आहे, पण सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं ना, अंगावरती काटा आला. त्यानंतर वरदला मी घ्यायला गेले, कारण आता मुलांना देत होती आणि कपडे त्याचे त्यांनीच बदलले टीचर्सने. तर मग मी वरदला घेऊन आले आणि अजूनही काही डान्स बाकी होते. मग म्हटलं चला डान्स सगळे पाहूनच जाऊया आणि भरपूर लोक आलेले होते. तर त्यानंतर हा डान्स मला खूप आवडला आणि मी सगळे डान्स शूट नाही केले, मला जेवढे डान्स खूप आवडले ना मी तेवढे शूट केले. तर हा मल्लखांबचा जो डान्स होता ना तो खूप छान होता आणि खरंच ह्या टीचर्स आहेत ना पाठीमागं उभे, तर त्यांनी त्या सरांनी खरंच खूप मेहनत घेतली असणार आहे, कारण एवढं सगळं करणं सोपं नसतं, यामध्ये खूप म्हणजे खूप स्टॅमिना लागतो. तर खूप छान असा डान्स होता. त्यानंतर हा डान्स पण खूप छान होता. तर हा डान्स पण मला खूप आवडला. तर सगळे डान्स पाहिले. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर आम्हाला घरी यायला 10, 10:30 वाजलेले होते. तर वरद पण लवकर नेऊन घातलं होतं त्याला स्कूलमध्ये, त्यामुळं मग तो पण थकलेला होता, तिथंच त्याला झोप यायला लागली होती. पण सगळे डान्स पाहूनच आम्ही घरी आलो आणि छान असा कार्यक्रम झाला. खूप मस्त एन्जॉय केलं मुलांनी पण आणि पॅरेंट्सनी पण. पाहायला खरंच खूप छान वाटले डान्स. तर असं होतं वरदचं ॲन्युअल डे. तर फर्स्ट ॲन्युअल डे होतं वरदचं. तर छान असा डान्स झाला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.